To my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. आज माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. तुम्हाला खरं सांगू, तुम्ही का म्हणा रोज नुसती वाढदिवस वाढदिवस, मला पण खरंच खूप कंटाळा येतो, कारण आमच्या लाईनीत वाढदिवस असतात तेवीस, चोवीस, पंचवीस. तर आज लास्ट लास्ट आहे वाढदिवस माझ्या मिस्टरांचा. मला ना त्यांना गिफ्ट घ्यायचं होतं, पण हा पाऊस आहे ना खूप जोरात पडतो आणि एवढा पाऊस पडतोय ना की बाहेर जायची मला इच्छा होत नाही, कारण मला पाऊस म्हटलं तर लय कंटाळा येतो बाहेर जायचा. एक वेळ हा रिमझिम पाहिजे होता, पण हा ना मध्ये मध्ये लय जोरात पाऊस येतो. तर ठीक आहे, उद्या घेईल मी त्यांना गिफ्ट. मी त्यांना बोलली मला तुम्हाला गिफ्ट घ्यायचं आहे तर मी तुम्हाला उद्या घेईल, आज नाही जमणार करून. तर छोटंसं केक आणून कापून घेणार आहे संध्याकाळ म्हणजे रात्री, कारण हे आता कामाला गेले परत सातच्या नंतर जॉब म्हणजे जातात ते कामाला. आणि नेत्रा मॅडम पण गेली आहे ट्युशनला, ती दहा वाजता येईल. त्यामुळे दोघं नसल्यामुळे आम्ही दोघं आहे आता, नेत्रा योगिनी आणि मी, म्हणून केक काय कापला जाणार नाही. तो म्हणजे त्या ते दोघं येतील तेव्हा केक कापू आम्ही. असं आता पापलेट काय फ्राय करायचं, कोलबीची आमटी करून चटणी करून कोलबी बोंबील फ्राय पण झाले. तर चला आता पटापट कामं घेत.
तर चला आता संध्याकाळचे वाजले आठ वाजायला आले आणि आठ वाजायला आले तर मी चला तर आता स्वयंपाक पण करायचा आहे, फटाफट कामं आवरून घेते. इथे आमची संध्याकाळची चाय नाश्ता केलेली जी भांडी आहेत तर ती आधी घासून घेते, कारण ती भांडी म्हणजे थोडीच आहे तरी पण मी एक एक करून अशी जमा करून ठेवली ना तर खूप मग पसारा वाटतो. मला असं वाटतं की मच्छीचा स्वयंपाक करायचा असेल तर किचन एकदमच गिचडी गिचडी नाही पाहिजे, कारण ते सुट्टं सुट्टं असेल ना किचन तर बरं पडतं. इथे माझी भांडी झाली आहे घासून. सकाळी मी मूग भिजत घातलेले होते तर त्यांना मोड आणण्यासाठी मला कपड्यात हे असे मूग बांधून ठेवते, कारण उद्यासाठी ते मग छानपैकी मोड येईल आणि मी एकाशी किल्ल्याला लावून ठेवते. हे झालं. आता अद्रक लसूणची पेस्ट तर माझी संपलेली होती, तर मी तुम्हाला एक आयडिया देते. मेन गोष्ट ही <laughs> मिनीच आयडिया सुचवली आहे, ती मी तुम्हाला देते करून आयडिया. इथे लसूण आणि अद्रक मीने करून म्हणजे सोलून घेतले आणि त्याच्यानंतर मग हे असं खलबत्ता आहे माझ्या हातात आहे ते, आणि ते ट्रे आहे खाली, ते ते लसूण आधी ना चेचून घेते त्या ट्रेमध्ये. लसूण अद्रक अशी चेचून घेतल्यानंतर मी आपल्या पाटावर कसा आपण वरवंटा फिरवतो तसं मी त्या ट्रेमध्ये तो वरवंटाच फिरवते तसं समजा. आणि अशा पद्धतीत मी अद्रक लसूणची पेस्ट रेडी बनव करते, कारण मी आधी अद्रक लसूणची पेस्ट आहे ना मी जास्ती एक हप्त्यासाठी करून ठेवायची, पण ते आता थोडं ट टाईम नाही भेटत, तर मी बोलले चला आता एमर्जन्सीसाठी हे बरं आहे. हे दोन दिवसासाठी अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवली, उद्यासाठी पण होईल आणि आता पापलेटला थोडं फ्राय करण्यासाठी पण होईल. एवढी झाली बघा ही अद्रक लसूणची पेस्ट. तर ही माझी एक आयडिया आहे, ती नक्की तुम्ही ट्राय करा, तुमची तुम्हाला आवडली असेल तर.
इथे पापलेट फ्रीझरमधून काढून ठेवली ठेवल्या ठेवलेले होते थोडा टाईम. तर आता त्यांचं तसं बर्फ झालेलं तो पुरा व्यवस्थित झाले. ते म्हणजे एकदा पाण्याने धुवून घेऊया ते पापलेट आणि त्याचं पाणी थोडंसं झाडून घेतलं ना तर बरं पडतं. तर इथे आता मी पापलेट फ्राय करण्यासाठी तुम्हाला एक टीप दाखवते, ती म्हणजे आपण मसाला कसा तयार करतो पापलेट फ्राय करण्यासाठी. ही माझी पद्धत आहे, तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा. सर्वात पहिला मी कोथिंबीर घेतली आहे, मालवणी मसाला, मिरची पावडर, हळद, धनिया पावडर आणि मच्छी मसाला. त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे, थोडा आगूळ टाकला आहे, रवा टाकला आहे मी तीन चमचे आणि त्याच्यानंतर लिंबू रस घेतला आहे मी एक अख्खा लिंबू रस घेतला आणि थोडासा पाणी टाकायचं आहे आणि आपण ना ते आपल्याच हाताने मिक्स करून घ्यायचं. जास्ती बा पातळ नाही करायचं ते ग्रेव्हीसारखं, एकदम मीडियममध्ये ठेवायचं, कारण हा मसाला आपल्याला पापलेटला लावून ठेवायचा आहे पाच दहा मिनटासाठी. ते इथे पापलेट मी घेतले. आता आता आतमध्ये मी मसाला जास्ती हा भरत नाही, मी वरच्यावरच लावणार आहे. आता ह्या रेघा दिसतात आहे तुम्हाला पापलेटला आपण केलेले, त्याच्यानंतर मी थोडं थोडा तो मसाला असा भरून घेते, दोन्ही साईडना भरून घेते मसाला. त्याच्यानंतर पुरा पापलेटला ना ते असं थापून ठेवायचं, म्हणजे एकदम पॅक करून टाकायचं. असं कर कलर कसा मारतो आपण कुठल्या ड्रॉइंग चित्राला, तसं त्या पुरा पापलेटला ना असं पुरा मसाल्याने भरून घ्यायचं मस्तपैकी आणि पाच दहा मिनटं ना तसंच ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला तो पाच दहा मिनटानंतर आपल्याला तो तेलामध्ये फ्राय करायचा आहे. आणि असं ठेवल्याने काय होतं, खूप छान मच्छी म्हणजे फ्राय होते आणि खूप छान लागते पण. नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडली असेल तर. कारण आपण काय करतो, फक्त लिंबू रस लावतो, मसाले टाकतो, ते पण बरे लागतात, पण हे नक्की ट्राय करा. हे मी एकदा बांगडा मच्छी घेतले आणलेली होती तेव्हा मी एकदा ही रेसिपी तुम्हाला दाखवली असेल कदाचित. तर आता हे पापलेट मी बोली चला आता वेगळ्या पद्धतीत, कारण नॉर्मलमध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट मसाला बिसाला टाकतो, नंतर रव्यामध्ये फ्राय कर रवा लावून आपण फ्राय करतो, ते पण बरं आहे. पण हे खूप इझी वाटतं आणि खूप छान वाटतं याला. याला तुम्ही रवा नाही लावलं तरी चालेल, डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये सोडलं ना तरी खूप सुंदर मच्छी फ्राय होते. तर ही अशी माझी एक पद्धत आहे, मी तुम्हाला एक शेअर करते, तर नक्की तुम्ही <laughs> नक्की ट्राय करा. आता हे लावून मी दहा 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 पंधरा मिनटं असं ठेवायचं. आता झाले दहा पंधरा मिनटं, तर मी ते कॉर्न पावडर घेतलं आहे आणि थोडंसं रवा घेतला आहे. रवा म्हटलं तर एक चमचा रवा घेतला आहे, कारण आधी पण आपण ग्रेव्हीमध्ये मसाला बनवला आहे तर म मच्छीचा, त्याच्यामध्ये मी रवा टाकला आहे. तर बघा हे आता लावून ठेवलेलं आहे, त्याला आता मस्तपैकी असं लावून ठेवायचं, खूप सुंदर वाटतं आहे बघा आत्ताच. आणि नेत्रा मला सांगत होती कोथिंबीर टाकली का टाकली काय, तर मी हो बाई टाकली. तर इथे मसाला थोडा निघालेला होता, तर मी तो उरलेला होता ना मसाला, तो मी त्याला असं लावून घेते परत. आणि परत दोन्ही साईडला आपण हलक्याच हाताने तो रवा आपला हाताने तरी असं टाकलं ना, म्हणजे असं ला हे केलं ना तरी चालतं. आणि मस्तपैकी आता तेल गरम असेल ना तर मच्छी उचलायची आणि ते तव्यावर फ्राय करून घ्यायची. तर ही आहे अशी पद्धत मच्छी फ्राय करायची. तर मी नक्की तुम्ही खरंच ट्राय करा. मग खूप सुंदर भारी पापलेट फ्राय झालेला होता आणि खूप छान लागत होता. तर चला आता पटापट मच्छी फ्राय करून घेते.
तुला पापलेट खायचं होतं ना, पण तुला मिळेल का?
पापलेट टाकले.
पापलेट तव्यावर टाकते, ते हातावर चाबारून ते माझ्या पायावर पडलं.
थोडा बस.
कोणाच्या? तू कशाला पापलेट तव्यावर टाकले मम्मी?
मम्मी दाखवत होती.
तू कशाला गेली मम्मी टाकत होती?
ते कॅमेरा टाकतो माझा हात दुखतोय, मी काही करू नाही शकत.
चल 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 चल.
हे बघा, माझे पप्पा बर्थडे असून तरी लेट आले.
तू फक्त तू फक्त मम्मीलाच गिफ्ट घेतला, मला कुठे घेतला?
बरोबर, पप्पाचा हात पीठ येतोय.
आता पापलेट फ्राय
तुला बोंबील देऊ आणू? ठीक आहे, तीन आहे, ठीक आहे.
आणि आधी खाऊन बघूया. पापलेट गरम आहे.
लिहिली की मम्मीचा हाताचा नॉनव्हेज मस्त भारी असतो आणि हा भारी आहे, नंबर वन.
गप, मच्छी फ्रेश आहे.
हो बघितलं, अशी माझी तारीफ करतात जेवण झाल्यानंतर. तर चला मस्त झाले, खूप सुंदर झाले आणि मी खरंच वेगळ्या पद्धतीत मच्छी फ्राय केले ती पापलेट. तर आता मी जेवून घेते, त्याच्यानंतर गॅस स्वच्छ करायला लागणारच. मिस्टरांनी फक्त म्हणजे केक आणायला सांगितलं तर केक आणून फक्त ठेवलाय, अजून तर केक कटिंग केला नाहीये. काय माहित कधी करणार हो केक कटिंग.
संध्याकाळला.
आमच्याकडे मच्छी झाली ना तर राहवत नाही, असं वाटतं कधी खातोय. चला आता जेवून घेते मस्तपैकी. नंतर आमचं जेवण झालंय, पण आमच्याकडे आली आहे भिंगरी. भिंगरी भिंगरी बोलतात त्याला. आणि मिस्टर पकडतात आहे भिंगरीला, कारण तिला सोडा पण.
काय?
ही बघा, ही भित्री आहे, भित्री. बघूया मिस्टर. गपना कस असंच आहे, उडेल ना ती.
उड जा कावा तेरे.
अहो नीट हे नीट करा तिला. हम्म चावते.
बघ.
गबस नाही. योगिनी योगिनी
आणि मी आम्ही तिला टाटा करतोय.
थांबा, टाटा करायच्या आधी आपण आली.
थांब का.
चला सोडा, बिचारीला जाऊन दे.
Bye bye, see good night, see you again.
कुठे उडाली?
ओ तो दूर पोहोच गई विद्या. ती बघ, ती लाईट दिसते मोठी तिथे.
मेंटल. हे बघा आता तिघच्या तिघ आले. ही बघा, ही बघा, ही भित्री बघा. अजून एक आली मिस्टर.
नाही बघ, हातातच आहे माझ्या. नाही
इला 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 घाबरायला. अहो अजून एक आली, मी खरं सांगते. ही बघा, दिसली नेत्रा. ही बघ मोराच्या पिसाच्या इथे.
ती बघ दिसते.
हाव हाव. पप्पा ही बघ.
ती बघ फोटोच्या आत पाठी गेली.
गप गा नाही.
पप्पा केक कधी कापणार?
चला केक घ्या.
मला
ए बारा वाजता तो
कोणाला आता गिफ्ट घेते तू?
उद्या शाळेत जा.
आणि पप्पा.
उद्या शाळेत नाही ना?
आता दुकानं बंद.
नाही नाही, आता भैया ना चालू असेल, नाही असेल तर वापस
आ बंद, अकरा वाजता बंद होतात. आता साडे अकरा वाजले.
पाऊस आलाय.
गेला.
हाय पाऊस.
गेला ग बाई गेला.
तुम्ही ना तिथे
मला आधी बोलली.
उद्या घेऊया ना, उद्या सुट्टी आहे ना. सुट्टी शाळेत, शाळेमधून उद्या सुट्टी आल्या, मेसेज आहे दोघींकडे. उद्या आरामात उठणार मस्तपैकी.
माझ्या ट्युशनला सुट्टी नाहीये.
हा मग जा ना ट्युशनला. ट्युशन पर्यंत उठेल ग मी आठ वाजता.
मला उद्या बारा वाजता उठव.
वाजले आता बरोबर घड्याला साडेबारा आणि आता माझे मिस्टर केक कापतात.
साडेसात.
मेन गोष्ट ना, आधी आम्ही जेवून बिवून घेतले, भांडी बॉस बघत होते.
संडे को आई, मंडे टू फ्रायडे आई का जाता.
ठीक आहे, बिग बॉस. हा मग बिग बिग बॉस बघत होते तुम्ही.
चलिए.
तर आम्ही आणला असा केक त्यांच्यासाठी, म्हणजे मी बोलली त्यांना आणा करून.
सव्वा ट्यू Two thirty, two forty, fifty three.
Happy birthday to you Suryakant, happy birthday to you, happy
बार बार दिन ये आए, बार बार ये दिन मुस्कुराए.
happy birthday to. चला, कोणाचा मूड नाही, लवकर कापून मोकळे व्हा.
ये का मित्रा, थोडंसं तोंडाला लाव, तोंडाला लाव.
मी येते इथे. बघ बघ बघ.
हा.
तो खूप लेट झाला मी. ए नका, चेहरा धुवून आले तर कंटाळा आला माझा. वाढदिवस आहे तर तुम्ही आले, पण तेच जाग्यावर नव्हते. दहा नाही, साडे दहा वाजता आले. त्याच्यानंतर मग मच्छी गरम गरम होती, मग त्याच्यावर आम्ही तुटून पडलो. तर केक कापायला एवढा लेट झाला ना, तरी कापला. ठीक आहे, त्यांना पण काय इंटरेस्ट नाही आहे बड्डे बिड्डे मध्ये, आणि नेत्राला पण नाही. फक्त मला आणि योगिनीलाच जास्त इंटरेस्ट असतो. आम्ही दोघी मागे लागत होतो, केक कापा, बड्डे करा. तर चला, आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, बाय बाय, गुड नाईट.